श्री स्वामी समर्थ महाराज की जय हो. नमस्कार मंत्री, शुभ सकाळ. आज स्वामींना पुष्पहार घालण्याचा योग आलाय. मी नेहमी वेगवेगळ्या प्रकारे फुलांची सजावट म्हणा किंवा तिलक म्हणा किंवा मी वेगवेगळ्या प्रकारे व्हिडिओ टाकत राहतो स्वामींबद्दल. तुम्हाला हे व्हिडिओ आवडत असतील तर माझं चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून मी प्रत्येक वेळेस नवीन व्हिडिओ टाकत राहील, त्याने तुम्हाला अपडेट मिळत राहतील. स्वामींबरोबर दत्त महाराजांचा पण मी फुलांची सजावट म्हणा किंवा तिलक म्हणा किंवा डेली पूजाची व्यवस्थित व्हिडिओ काढून अपलोड करत असतो. त्याबरोबर शॉर्ट व्हिडिओज आहेत. जर आवडत असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मला व्हिडिओ टाकण्यास मदत होईल. कारण काय होतं आहे, प्रत्येक वेळेस आपण व्हिडिओ टाकतो आणि कोणी लाईक किंवा सबस्क्राईब करत नसेल ना, तर त्यावेळेस असं वाटतं की आपण कुठंतरी चुकतो ह्या गोष्टीमध्ये, की आपले व्हिडिओ कुठंतरी चुकत आहे किंवा काहीतरी आता तर चुकत असेल तर सगळी सांगा कमेंटमध्ये, जेणेकरून मी त्यात दुरुस्त करू शकेल. कारण ज्या पद्धतीने आपण कपडे घालतो किंवा काही करतो, स्वतःला जितकं सजवतो ना त्याप्रमाणे भगवंतालाही सजवलं पाहिजे. कारण जे काही मिळतं आहे ते भगवंताच्या कृपेने मिळतं आहे. त्याच्यामुळं शक्य होईल तेवढं आपण भगवंताची सेवा केलीच पाहिजे. मग तो देव कुठलाही असो. मग श्री स्वामी समर्थ महाराज की जय हो, श्री स्वामी समर्थ महाराज की जय हो.
बास जास्त नसतंय. ठेवू. बस.